नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ठीक आहे, बघा आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकाची वजाबाकी. ठीक आहे, मागील व्हिडिओमध्ये अपूर्णांकाची बेरीज बघितली नसेल तर ती अवश्य बघून घ्या. म्हणजे तुम्ही का अपूर्णांकाची बेरीज बघितली तर तुम्हाला अपूर्णांकाची वजाबाकी एकदम चांगल्या प्रकारे समजेल. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत अपूर्णांकाची वजाबाकी. ठीक आहे, बघा खूप सोपी आहे अपूर्णांकाची वजाबाकी. बघा आता अपूर्णांकाची वजाबाकी, बघा अपूर्णांकाची वजाबाकी करताना, ठीक आहे, वरच्याला म्हणतात अंश आणि खालच्याला म्हणतात छेद, वंशाला म्हणतात अंश आणि खालच्याला म्हणतात छेद. ठीक आहे, जोपर्यंत खालचा छेद समान होत नाही तोपर्यंत अपूर्णांकाची बेरीज होत नाही. ठीक आहे, वरच्याला म्हणतात अंश आणि खालच्याला म्हणतात छेद. ठीक आहे, जोपर्यंत छेद म्हणजे जोपर्यंत खालची समान होत नाही, म्हणजे याला छेद समान असंही तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत याची बेरीज होणार नाही. आपण बघू आता छेद समान करायची. बघा अशी संख्या बघायची आपल्याला, अशी संख्या बघायची लहानात लहान की ती चारच्या पाळ्यात बी आली पाहिजे, तीनच्या आणि सहाच्या. बघा अशी संख्या आहे ती बारा, बाराशे बघा साइन दोन्ही बारा, तीन चूक बारा, चार त्रिक बारा. बघा ही अशी संख्या आहे की सहाच्या पाळ्यात पण येते, तीनच्या पाळ्यात पण येते आणि चारच्या पाळ्यात पण येते. ही संख्या कोणती आहे तर बारा. बघा मग आता आपण छेद समान करू आपण तीन बाय चार. बघा तीन बाय चार, खाली काय करणार आपल्याला बारा करणार. बघा छेद समान म्हणजे काय करणार बारा. मग चारला किती गुणू म्हणजे बारा होतील तर तीन, चार एक चार, चार दोन चार त्रिक बारा, तर वर पण आपण तीन न गुणून घ्यायचं. ठीक आहे, वजा दोन बाय तीन. चला तीन न किती, तीन ला किती न गुणू म्हणजे बारा होतील तर चार. बघा तीन चूक बारा, तर बे चूक बारा करून घ्या. ठीक आहे, इथं अधिक तर अधिक, बघा पाच बाय सहा. बघा सांगा सहाला किती गुणू म्हणजे बारा होतील तर दोन, सहा गुणिला दोन साइन दोन्ही बारा, तर वरील गुण्याचं दोन. ठीक आहे, बघा झालं तुमचं उत्तर. बघा तीन त्रिक नऊ, चार त्रिक बारा, वजा चार दुनी आठ, चार त्रिक बारा अधिक पाच दुनी दहा भागेला बारा. बघा तीन त्रिक नऊ, चार त्रिक बारा, वजा चार दुनी आठ, तीन चूक बारा अधिक पाच दुनी दहा, साइन दुनी बारा. बघा झाला का छेद समानता हो? जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत बेरीज होत नाही. बघा मग आपण छेद समान काय केला बारा. बघा छेद समान काय बारा, तर मग बारा. बघा वरचं लिहून घ्यायचं नऊ वजा वजा आठ अधिक दहा. लक्षात बघा नऊ वजा आठ अधिक दहा. ठीक आहे, दहा आणि नऊ किती इथे येते एकोणवीस वजा आठ भागेला बारा म्हणजे काय तर अकरा भागेला बारा.
अकरा भागीला बारा. बघा झालं तुमचं उत्तर. ठीक आहे, आता आपण आणखी सेकंड प्रॉब्लेम बघू. ठीक आहे, म्हणजे तुमचा आणखी कन्सेप्ट क्लिअर होईल. बघा तुम्हाला सांगतो, वरच्या म्हणतात अंश आणि खालच्या म्हणतात छेद. ठीक आहे, छेद समान झाल्याशिवाय म्हणजे बघा इथं कसं आपण छेद समान केला बारा बारा बारा, छेद समान झाल्याशिवाय यांची बेरीज होणार नाही. तर बघा मग छेद समान कसा करायचा, जो पाच दहा आणि पंधरा अशी लहानात लहान संख्या बघायची की जे पाच आणि दहा आणि पंधरा भाग गेला पाहिजे. म्हणजे काय, पंधरा दोन्ही तीस, तीस संख्या अशी आहे की त्याला पंधराने भाग चालला, दहाने भाग चालला आणि पाच ने. बघा तीस संख्या अशी आहे की तिला पंधरा दुनी तीस, नाईन त्रिक तीस, पाच सक तीस, म्हणजे पाचच्या पाळ्यात बी येते, दहाच्या येते आणि पंधराच्या येते. ठीक आहे, छेद समान आपण काय करू, तीस करू, दोन बाय पाच. चला पाचला किती गुणू म्हणजे तीस होतील तर सहा, पाच सक तीस. नंतर खाली सहाने गुणलं तर वरी सहा गुणलं वजा तीन बाय दहा. ठीक आहे, परत तीन बाय दहा. बघा छेद समान दहाला किती गुणू म्हणजे तीस होतील तर तीन, नाईन त्रिक तीस तर बरोबर तीन. ठीक आहे, वजा चार बाय पंधरा. बघा पंधराला किती गुणू म्हणजे तीस होतील तर दोन, पंधरा दुनी तीस तर चार दुनी आठ, वर पण दोनच गुणायचं. ठीक आहे, झाला तुमचा छेद समान पण झाला. आता तुमचं सॉल्व्ह होणार आहे. आता बघा साइन दुनी बारा, सहा पंच तीस, वजा तीन त्रिक नऊ, दाइन त्रिक तीस, वजा चार दुनी आठ, पंधरा दुनी तीस. बघा झाला का तुमचा छेद समान? तर हो. बघा तीस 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 झाला छेद समान. बघा छेद समान काय तीस. मग वर काय उरलं बारा वजा नऊ वजा आठ. ठीक आहे, बघा आता बारा वजा नऊ आणि वजा आठ किती तर सतरा, वजा सतरा किती, वजा सतरा भागीला तीस. सांगा आता सतरा मधून बारा गेले किती उरले पाच, चिन्ह मोठ्या संख्येचं वजा पाच बाय तीस. तुम्ही आणखी समोर सॉल्व्ह करू शकता की पाच एक पाच आणि पाच सक तीस वजा एक बाय सहा. ठीक आहे, बघा आता बघा आपण आणखी एक प्रॉब्लेम बघू, तर तुमचा आणखी पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ठीक आहे, बघा आता आपण थर्ड प्रॉब्लेम बघू. वजा वजा आहे बघा इथे काय वजा पाच बाय नऊ अधिक दोन बाय तीन वजा एक बाय सहा. ठीक आहे, बघा छेद समान झाल्याशिवाय तुमचं सॉल्व्ह होणार नाही. तुम्हाला परत सांगतो की छेद समान झाल्याशिवाय आपल्याला सॉल्व्ह करणं नाही. मग छेद समान करताना नऊ तीन आणि सहा यांच्या पाळ्यात येणारी लहान लहान संख्या कोणती आहे तर अठरा. बघा नऊच्या पाळ्यात नऊ दुनी अठरा, तीनच्या पाळ्यात अठरा आणि सहाच्या पाळ्यात अठरा येतो. बघा वजा पाच बाय नऊ, नऊला किती गुणू म्हणजे अठरा होतील तर दोन.
तर वर पण दोन्ही गुणूनच घ्यायचं. ठीक आहे, अधिक दोन बाय तीन, तीनला किती गुणू म्हणजे अठरा होतील तर सहा, तीन सक अठरा, तर वर पण सहा गुणून घ्यायचं. ठीक आहे, वजा एक बाय सहा, सहाला किती गुणू म्हणजे अठरा होतील तर साइन त्रिक अठरा, तर एकला बी तीन गुणून घ्यायचं. ठीक आहे, बघा आता. ठीक आहे, आता बघा नऊ दुनी अठरा, तर पाच दुनी दहा, पण वजा आहे. ठीक आहे, इथं वजा अधिक साइन दुनी बारा, तर साइन त्रिक अठरा, वजा तीन एक तीन, तर साइन त्रिक अठरा. बघा झालं छेद समान अठरा अठरा अठरा, छेद समान काय आला तुमचा अठरा, तो अठरा आपण लिहून घेतला. मग बघा आता इथं काय वजा दहा आहे, इथं काय तर वजा दहा. बघा इथं काय होता तर अधिक बारा होता, इथं काय होता तर अधिक नऊ होता, इथं काय वजा दहा अधिक बारा आणि वजा काय तीन. बघा वजा दहा अधिक बारा वजा तीन. बघा आता वजा दहा वजा तीन तर वजा तेरा अधिक बारा भागेला अठरा. बघा काय होते वजा तेरा अधिक बारा म्हणजे काय तर वजा एक बाय अठरा. ठीक आहे, बघा अशा प्रकारे आपण अपूर्णांकाची वजाबाकी बघत. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.